पोरं ढीवर गोळा झाल्यात, सगळे भेटून आल्यात, तर कॅप्टन वाला कोण तयार नाही. आता काय करायचं सांगा. ए कॅप्टन कोण? मी हिंमत करतोय. माझं पहिलं पण चॅनल होतं, पण ते गेलं भावानो, गेलं. आणि आज माझा आहे पहिला ब्लॉग, जो की असणार आहे थोडा बारका. आणि हां, माझा सेटअप दाखवतो तुम्हाला, काही विषय नाही, आत्ता नाही कधी तर दाखवायचाच आहे. हा माझा सेटअप आहे बघा, इथं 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 हे कॅमेरा, हा मोबाईल आणि हातात एक आहे कॅमेरा. विषय आहे का बाबा, अशी गरिबाचा आहे. आणि एक घर जे की माझं आहे, म्हणजे गरिबाचा आहे. इथे एक स्क्रीन आहे जी की ऑन करणार आहे मी. स्टँड राहिले घ्यायचं, स्टँड घेतल्यावर जाणार आहे. आणि काम 25 आहे भावानो, लवकरच खतरनाक ब्लॉग येणार आहेत. पण लाईटच गेली बघा, आता काय करायचं सांगा, असं झाल्यावरती काय करता येत नाही. त्यामुळे आता लाईट आल्यावर आणि परत चालू करणार आहे मी. आता लाईट येऊपर्यंत वाट बघत बसायला लागतंय भावानो. 1 वाजता लाईट आले बघा. आत्ता बसलोय, सेटअप चालू केलोय, आता एडिटिंगला चालू करणार. भावानो दुपारचं 3 वाजता आल्यात आणि आत्ता माझं एडिटिंग कंप्लीट झालं बघा. हे मी माझाच व्हिडिओ करतोय, दुसऱ्यांचं पण करतोय. आत्ता व्हिडिओ एडिट झाला आणि लाईट गेलं की लय लय घोळ होतोय, खरं सांगतो. एक 2-3 व्हिडिओ करायचं होतं ते पण राहून गेलं, आता एकच केला आहे. आणि हां, बघूया आता संध्याकाळी आणि काय काय होतंय. भावांनो 4:15 वाजल्यात आणि भाऊ एक येऊन बसलाय बघा इथं. आणि आता प्लॅनिंग असं झालं की ह्यो 27 इंची मॉनिटर इथं लावायचा आहे आणि ह्यो 24 आहे की नाही, ह्यो बदलायचा आपल्याला. आता बदलूया चाळीस आणि सेटअप एकदा बघूया कसं दिसते. भावांनो लय मेहनत केली दोघांनी, तेव्हा कुठं बघा असा रिझल्ट आलाय. डेंजर दिसायला की नाही आता इथनं ह्या कडेला आणि इथं हा कागद दाखलाय, पीसी आपला लय डेंजर आहे तो पण. हा बघा या भावाच थोडा बघा, अरे हा इधर इधर, हा ये देखो तो ऐसा विषय है. अरे मराठी. आणि एक आता आहे आपली ही 24 इंची स्क्रीन आहे, दिसता का बघा. ही आता आपल्याला लावायची कुठं तरी इथं नियोजन लावून, नाहीतर तिथं वर टांगायची आहे. तर बघूया आता पुढं काय होतंय. आता तर ह्याचं बाद झाले, आता जायचं आपल्याला ग्राउंडवर खेळायला, बघूया काय काय होतंय. तर भावांनो विषय असा झाला आहे की काय काय झालंय मला पण काय म्हणणार, विषय असा झाला आहे की आता सगळं आवरून झाले, आपलं एडिटिंग बिडिटिंग झाले सगळं.
तर बघ की कुठे
आता जरा खेळूया जरा, म्हणजे आमच्याकडे खेळ कसा असतो तुम्हाला दाखवतो. आता जाऊया जरा पोरा बिरांच्यात, जरा काय विषय होतोय बघूया. विषय काय दुसरा होत नाही रे, विषय काय होतोय काय माहित नाही.
काय होते रे?
चला चल बघूया. भावांनो आपण माळावर आलेलो आहे, इकडे दोन गाबडी आहेत की नाही, ते दंगा करत यायलात बघा. आणि बघा पोरं नाद करते काय का नुसता पोरं बघा रे तुम्ही. थांबा दाखवतो गेम प्ले कसा असतो ते दाखवतो तुम्हाला. मोबाईल मधला नव्ह, ऑफलाईन सांगवलं, ऑफलाईन मारताय तिथं बघा. हे गापट बघा कसं असायला बघा. हा ना याला थांबा, गेलं बघा, हे मुताला गेलं बघा. हे काय काय बघ बघ,
कॅमेरा रे इधर.
अरे कॅमेरा आहे, व्हिडिओ करायला तुमचा.
करतो तो.
गापट्यांनो एवढी शिवा बिवा देताय. चालू आहे चालू आहे.
काय रे? कॅमेरा म्हणत आईला.
बघू काय काय
चालू केला.
चालू केलास म्हणजे. बघा भावांनो, अशी मित्र आहेत आपली, काय सुट्टी नसते इथं. आणि इथं बघा गट्ट्या डाव चालू आहे, अजून आपला चालू होणार आहे, तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत जरा ब्रेक घ्या तुम्ही. अरे तो इथं आगमन झालेलं आहे खास खास गाड्यांचं.
बघा चक्काई.
भावा असं म्हणलो, इज्जत आहे त्याची, आपली नव्ह त्याची.
ए तुला म्हणला.
हा बोल, काय म्हणत होता भावा? हा नाही नाही, काय तर म्हणत नाही नाही, काय तर म्हणत होता.
मी कुठं काय म्हणतो, खेळाया म्हणत चोर बाजार, चोर बाजार, चोर बाजार, चोर बाजार.
हा तर
चोर बाजार तोंडात घेऊन आले.
हे बान.
असली पोरं आहेत बघा इथं. बघा यो यो बघा, यो काळवीट बघा, काळवीट. तर आता गडी टीमा पाडणार आहे, गड्या गड्या इकडे तिकडे तिकडे जरा मागूया आणि चालू करूया मॅच. हा ह्यो ह्यो बघा, ह्यो बघा इथं पोरं ढीवर गोळा झाल्यात, सगळे भेटून आल्यात. तर कॅप्टन वाला कोण तयार नाही. आता काय करायचं सांगा. ए कॅप्टन कोण, कोण कॅप्टन? ए हर्षा कॅप्टन कोण? तो आणि प्रीतम कॅप्टन.
मित्रांनो या या. की भेटायला.
चालू आहे का बघ की थांब.
चालू रे.
कुणाला काय?
जरा विचित्र.
कॅमेरामॅन. दाखव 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 नुसतं इकडे
चालू रे. मुस्कान देतो एक व्हिडिओ कर.
शटर आपले आजकाल व्हिडिओ करायला शिकले. हे सांगलीकर सुदीप आहेत, हे तसे कांचनपूरकरांचे. फाटलं का नाही?
ए थांब.
समय समय जरा सांगितलं असतं बाबा.
तास झाला, आम्ही इथं वाट बघायला आहे. आता डाव गेला, इशी संपला, आता जायचं आपण खाली. अरे तुमच्या आईच्या गावात द्या इकडे.
कसला देव रे, कसला आहे खेळायला नाही देव म्हणजे.
दे, अरे दे की गट्टी, दे की गट्टी, दे की झोपड्या गट्टी दे की दुसऱ्या. बाबा तास झालं, आता गट्टी हातात आले, आता विषय हाड करायचा आपण. कुठनं कसायचं रे भावानं? खरोखर सांगतो, तास झालं यांच्या आईच्या गावात बारीक पावसात तास लावायला आल्या. राजा काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावरती?
ह्याच्यावर असंच म्हणणं आहे की तुम्ही भांडणावारी सह घालवताय, इथं 7 वाजत्यात, डाव काय होत नाही.
हा हा, भांडणं दाखवलं ना तुम्हाला, जरा थांबव, दाखवतो भांडणं काय असतात.
हा, 2 मिनिटं.
आता जरा वर कसतो बाबा इथनं आई घातली.
पाणी व्हायचं बंद. राजा मारून दे, राजा पाणी बिणी करशील गाड. पाण्या पाण्या. तिकडे बघा बॅटबॉल खेळत आहेत, बॅटबॉल खेळायला लागल्या तिकडं. तिकडं प्रणव आहे बघा, इथं पोरं गोट्या खेळत आहेत.
काय चल बस. अशा तऱ्हेने आमचा डाव झालेला आहे आणि मी आणि हर्षदा बसणार आहे स्क्वॉड लावून, म्हणजे हे करत काय, हे काय करत बसायचं आपल्याला, गेम खेळत बसायचं. आणि काय म्हणतो बाबा बारक, हा म्हण आलो ना वर जाऊल्या जरा चांगलं काय तर म्हण रे.
हॅलो.
हा
और हमारा डाव खत्म होने के बाद हम खेले पबजी.
मराठी बोल मराठी.
हा मराठी बोल रे, मराठी.
हा आमचा डाव समाप्त आणि आता आम्ही खेळत आहे BGMI ची गेम.
चला तर भावांनो, इथं आपला ब्लॉग संपतोय आणि भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
उद्या.
बाय. भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
आरती बंद झाले, आरती कधीच बंद झाले.
टाटा टाटा.